नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? मी रेश्मा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आता ही सकाळची वेळ आहे, कॉफी पित आहे आणि सकाळची तर सुरुवात आधीच झालेली आहे, पण आता वेळ मिळाला आहे मला कॉफी प्यायला, त्यामुळं जरा उभा राहूनच गडबडीनं कॉफी पित आहे. काम आणखीन भरपूर राहिलेले आहेत त्यामुळं. चला तर मग आता हे घर आवरून घेत आहे आणि हे आवरलं की मग आणखीन माझा स्वयंपाक पण थोडा राहिलेला आहे, ते करायचं आहे आणखीन. पण हे आधी निर्मळ झाडून घेतलं म्हणजे सगळ्यांना फिरायला हे येतं, पारोशावरून फिरू वाटत नाही, म्हणून मी आधी झाडून काढत आहे. आणि बघा ही उंबरट्याची पूजा करून रांगोळ्या काढायला मी बाहेर आले आणि रांगोळ्या काढून घेणार आहे मी. सकाळी सकाळी रांगोळ काढली की म्हणजे बरं वाटतं, सकाळची सकाळची सुरुवात छान होते आणि दिवसभर परत आपली कामं चालूच असतात, पण रांगोळी सकाळी सकाळीच काढावी लागते. आणि म्हणतात ना, आपलं अंगण आपल्या घराची कळा सांगतं, त्यामुळं अंगण स्वच्छ आणि निर्मळ असेल आणि रांगोळी काढलेली असेल तर मग आपलं घरात आपण कसं राहतो, आपलं वातावरण कसं असतं ते लोका लोकं त्यावरून अंदाज लावतात. त्यामुळे अंगण स्वच्छ ठेवून रांगोळ्या काढून निर्मळ ठेवलं की येणाऱ्याला पण वाटतं की बाबा किती छान आहे म्हणून. त्यामुळे सकाळी सकाळी रांगोळ्या काढून घेण्याचं काम करते. आणि अशी दिव दिवसाची रोजची सुरुवात होते. प्रत्येकाचं असं दिवसाचं डेली रुटीन वेगळं वेगळं असतं, कोणाची पद्धत वेगळी असते, कोणाचं काम करण्याचं हे रुटीन वेगळं असतं सकाळचं. कोण आधी काही काम करतं, कोण पुन्हा करतं. आणि वेळ मिळेल तसं सकाळी मग कधी लवकर रांगोळ्या काढते तर कधी जरा डब्बा करून दिल्यानंतर काढते. ह्या प्रकारे माझी रांगोळ काढून झालेली आहे आणि तुळशीची पूजा पण झालेली आहे, बघू शकता तुम्ही. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेत हे काम. आता मी माझ्या लहान मुलाचा डबा भरून देते. तो आता त्याचा टाईम झालेला आहे, तो जाणार आहे, त्यामुळं त्याचा डबा भरत आहे. मी त्याला डब्याला आज डाळ केलेली आहे मोकळी आणि डाळ चपाती घेऊन जाणार आहे तो.
अशा पद्धतीनं रोजचं आपलं रुटीन असतं, डब्बा करून देणं हे. आणि आपण घरातलं काम करतो किंवा किंवा आपण घरातले हाऊसवाईफ आहेत, त्यामुळं आपण काही कमी आहेत आणि आपण असं मजबुरी म्हणून करतो असं काही नसतं. ते पण आपलं एक मोठेपणच असतं. आपण पण सगळ्यांची काळजी घेणं, सगळ्यांचं रुटीन बघणं हे काम करतोच. त्यामुळं आपली पण ड्युटी ही महत्त्वाचीच असते. आणि हे हे काम दिवसभराचं आपलं न थांबता चालत असतं. त्यामुळं आपण सगळीच कामं करत असतो. सगळ्यांची काळजी घेण्याचं, स्वयंपाक करण्याचं, घर निर्मळ ठेवण्याचं, म्हणजे आपण कितीतरी ड्युटी एकदमच करत असतो. कुणाचं काही दुखलं तर त्यांची काळजी घेणं, त्या टायमाला त्यांना बघणं आणि घर स्वच्छ ठेवणं, त्यांच्या पोटाला चांगलं अन्न करून खाऊ घालणं, हे सगळे एकदम एवढे टास्क करा करत असतो आपण. त्यामुळं आपलं पण हे घरी बसून आपण पण मोठी कामगिरी करत असतो. आपण व्यवस्थित राहिलो, आपण सगळ्यांची काळजी काळजी घेतली तर सगळ्यांचं रुटीन व्यवस्थित चालतं. आपणच नाही कुणाकडे लक्ष दिलं नाही, आपण व्यवस्थित रुटीन चालू ठेवलं तर मग सगळ्याचेच कामं कोलमडतात, व्यवस्थित टायमाला मिळत नाही आणि त्यांचा पण दिवसभर मूड खराब राहतो मुलांचा, मिस्टरांचा. त्यामुळं आपण कसं राहतो, किती पॉझिटिव्ह राहतो त्यावर पण त्यांचा दिवस चांगला जातो. आणि या प्रकारे मी सकाळी सकाळी आता राहिलेल्या सगळ्या चपात्या लाटून घेणार आहे आणि नंतर मला पूजा करायची आहे. तुमचं कसं रुटीन असतं सकाळचं हे तुम्ही कमेंट करून मला सांगा. आता मी टेरेसवर आलेले आहे आणि इथं जास्वंदीला दोनच फुलं लागलेली आहेत. आता जास्त फुलं लागणार, पावसाळ्यात छान फुलं लागत होती, पण आता जरा कमीच फुलं लागत आहेत. आणि हे दोन कढीपत्त्याच्या काड्या पण घेत आहे. वरी कढीपत्ता आहे, त्यामुळं आम्हाला रोज कढीपत्ता रोजच्या रोज ताजा मिळतो. खाण्यापुरता कढीपत्ता आलेला आहे. छान कढीपत्त्याचं झ झाड पण आलेलं आहे. आणि गुलाबाच्या झाडाला बघितलं तर एकच फुलं होतं, त्यामुळं ते पण तोडून घेतलं. नंतर त्याच्या पाकळ्या गळून जातात, त्यामुळं त्याला त्याला ठेवून पण काही उपयोग नाही.
आणि देवाला वाहून घेते फुले. अशी देवपूजा पण झाली माझी छान. आणि देवपूजा केल्यानंतर फुलं वाहिल्यानंतर देवघर व्यव वेगळंच प्रसन्न वाटतं आणि वेगळंच वाटतं. पण काय करावं, फुलं रोजच्या रोज येत नाही तेवढे. फुलं भरपूर देवांना असावे वाटतात पण तेवढे मिळत नाही. तुम्ही बघू शकता इथं मी शेवग्याची भाजी करून घेतलेली आहे. आणि आता मी तर लोखंडी तवा ठेवला आहे आणि मला याच्यावर शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता मी इथं लोखंडी तवा ठेवला आहे आणि आता हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. एवढं पहिलं कूट संपलं आहे सगळं. आणि लोखंडी तवावर शेंगदाणे छान भाजले जातात. शेंगदाणे जर छान भाजले नाहीत तर भाजीला पण पांढरा कलर येतो. ते आठवडाभराचं एकदमच शेंगदाण्याचं कूट करून ठेवते मी. आणि शेंगदाणे असे मस्त भाजून झालेत. आता मी गॅस बंद करते आणि थोडंसं थंड होऊ देते. आता मी या शेंगदाण्याचं कूट बनवून घेणार आहे. हे बघा, आता हे सगळे शेंगदाणे वाटून घेणार आहे. बघू शकता हे आपलं कूट तयार आहे आता. आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे. मी भात घातलाय शिजायला आणि मला भाकरी करायची, त्यामुळे आता मी भाकरी करणार आहे आणि मी काय शूट करणार नाही. इथेच मी व्हिडिओचं एंड करते. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.